ग्रोव्हिजन की पहचान, समृद्ध होगा किसान. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत खुलताबाद तालुक्यामधील सुलतानपूर या ठिकाणील शेतकरी भारत नजन सर यांच्या शेतामध्ये. पाठीमागं आपण बघतायत की या ठिकाणी तुम्हाला मक्काचं पीक सगळीकडे दिसत आहेत आणि भरदार अशी कणसं या ठिकाणी मक्काने टाकलेली आहेत. या अगोदर अ, सरांनी आपल्या ग्रोव्हिजन इकोकेअरचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
अ, या अगोदर या मक्कासाठी आपण ग्रोव्हिजन इकोकेअरचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत?
रोबोट गोड रोबोट गोल्ड आणि ब्रह्मास्त्र.
सरांनी या ठिकाणी या अगोदर रोबोट गोल्ड आणि ब्रह्मास्त्र या अ, इथल्या एक एकराचा हा प्लॉट आहे, या प्लॉटसाठी वापरलेले आहेत. पाटपाण्यानं या मक्का पिकासाठी या ठिकाणी पाणी जात आहेत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर एका अ, या ठिकाणी एका ताटाला म्हणजे एका दाण्याला या ठिकाणी तीन तीन चार चार कणसं आलेले आपण बघतायत. प्रत्येक ठिकाणी जवळपास अशाच पद्धतीनं कणसं आलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की या ठिकाणी जरी आपल्याला चार कणसं एका इथं ताटाला दिसत असेल, एका दांड्याला दिसत असतील, परंतु यापैकी कमीत कमी दोन ते तीन कणसं शंभर टक्के पूर्णपणे या ठिकाणी भरणार आहेत. यासाठी आपण आता सरांना नवीन औषधी देतो आहोत. एक एकर प्लॉटसाठी या ठिकाणी दाण्यांची संख्या भरण्यासाठी आणि दाण्यांचं वजन वाढण्यासाठी म्हणून आपण अ, ग्रोवरदान जे आहे आपलं पाच लिटरची कॅन आहे ती आपण देतो आहोत. त्यासोबत अ, दोन रोबोट गोल्ड आणि ॲक्टिव्ह ग्रो हे सुद्धा आपण यांना देतो आहोत. हे पूर्ण त्यांना या ठिकाणी पाट पाण्यातून सोडायचं आहे. जर शक्य झालं असतं तर हे आपण फवारणीतून सुद्धा घ्यायचं सांगितलं असतं, परंतु फवारणी घेणं अ, त्या तितकंसं शक्य नसल्यामुळं आपण त्यांना ग्रोवरदान हे पाटपाण्यातून देणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही क्वालिटी बघू शकता. सर्व प्लॉट जवळपास सगळीकडे जर बघितलं आपण एक एकरचा प्लॉट आहे आणि ग्रोव्हिजन इको केअरच्या माध्यमातून अ, जसं नेहमीच आपण सांगतो की प्रोडक्टचे रिझल्ट आपले बोलत आहेत, तर शंभर टक्के या ठिकाणी रिझल्ट तुम्ही बघू शकतात. अ, या ठिकाणी जे काही कणसं लागलेले आहेत, कणसाची संख्या आणि अ, कणसाचा जो तजेलेपणा आहे किंवा ज्या पद्धतीनं भरीव कणसं पाहिजेत अशा पद्धतीचं जोमदार असं पीक अ, आदरणीय भारत नजन सरांकडे आलेलं आहे. तर सर, अ, आज ज्या पद्धतीनं तुमचं पीक आलेलं आहे याविषयी तुम्ही बाकी शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता?
शेतकरी बांधवांना एकच सांगू शकतो की ग्रोव्हिजन कंपनीचे प्रॉडक्ट नक्की वापरावे. मला चांगला रिझल्ट आलेला आहे माझ्या मक्काला.